मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, कधीकधी आपल्याला वाटते आपण या ठिकाणी जास्त बोलायला पाहिजे होते. जर आपण जास्त बोललो असतो तर नक्कीच इतरांच्या मनामध्ये आपण चांगले वाटले गेलो असतो किंवा आपण चांगले आहोत असे त्यांना लक्षात आले असते. आपण चूप राहायला नको होते. असे मित्रांनो बऱ्याच ठिकाणी आपल्याला वाटून जाते की आपण कमी बोलतो आहे आणि त्याच्यामुळे इतर व्यक्तींच्या मनामध्ये आपली प्रतिमा ही उंचावत नाही तर कमी होऊन जाते. मित्रांनो, असे जर आपल्याला वाटत असेल की आपण कमी बोलतो आहे आणि त्यामुळे प्रतिमा आपली कमी होते आहे, आपण जास्त बोलायला पाहिजे होते. मित्रांनो, काही वेळेस जास्त बोलणे हे आपल्यासाठी घातक ठरत असते. आपण कमीत कमी शब्द हे बोलण्यासाठी वापरले पाहिजे. पण कसे वापरले पाहिजे तर खूप शक्तिदायी ते शब्द असायला पाहिजे, खूप एनर्जेटिक ते शब्द असायला पाहिजे. 20 शब्दांचे 30 शब्दांचे काम हे एका शब्दामध्ये झाले पाहिजे असे ते शब्द ऊर्जावान असायला पाहिजे. जेवढे आपण कमीत कमी बोलू तर तेवढेच उत्तम बोलू, तेवढेच आपण शक्तिशाली बोलू. म्हणून कमीत कमी शब्दामध्ये जास्त ऊर्जावान, जास्त शक्तिवान आणि जास्त उत्तम, जास्त चांगले असे विचार मांडले गेले पाहिजे. मित्रांनो, जास्त बोलणे महत्त्वाचे नाही तर कमी शब्दामध्ये जास्त शक्तिशाली वाटणे, जास्त ऊर्जावान वाटणे हे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, हे विचार, ही माहिती नीटपणे ऐकून घेण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, आनंदी आणि यशस्वी होण्यासाठी आपल्याला भरभरून खूप खूप शुभेच्छा.